मंडळी बघा, शुक्रवार आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात चहूबाजूने पैसा खेळता ठेवण्यासाठी, आपल्या घरात नेहमी बरकत आणण्यासाठी आणि चहूबाजूने धनाची आवक वाढवण्यासाठी शुक्रवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात प्रभावी मानला जातो. जसं सोमवारच्या दिवशी आपण महादेवांची सेवा करतो, मंगळवारच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची आराधना करतो, तसंच शुक्रवारच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा करतो. शुक्रवार या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये चहूबाजूने पैसा येण्यासाठी, कितीही मोठं कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी, आपल्या हक्काचे अडलेले जे काही पैसे असतील तर ते पुन्हा परत येण्यासाठी शुक्रवारी जर तुम्ही हा एक उपाय केला तर तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात, तुमच्या घरात असणारी जी दरिद्रता आहे ही कायमची दूर होईल. जे काही तुम्ही भोग भोगत असाल किंवा जी काही तुम्ही दरिद्रतेत तुमचं आयुष्य काढत असाल हे सगळे भोग दूर होतील आणि ही जी दरिद्रता वर्षानुवर्षांपासून तुमच्या पाठी आहे ही कुठेतरी कमी होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, चहूबाजूने घरात पैशांचा ओघ वाढता ठेवण्यासाठी, आपला हक्काचा पैसा पुन्हा परत येण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. बघा, आज संध्याकाळी तुम्हाला हा एक साधा सोपा उपाय करायचा आहे. हा एक उपाय केल्याने 21 दिवसांमध्ये तुम्हाला याचा पुरेपूर लाभ होईल. या उपायानंतर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला असंख्य पटीने अनुभव येईल. आता ज्या ज्या गोष्टींमध्ये किंवा ज्या ज्या कामांमध्ये तुमचा सतत पैसा अडकून राहत आहे ही समस्या दूर होईल. हा उपाय केल्यानंतर तुम्ही स्वतः म्हणाल की ताई खरंच ही सेवा किंवा हा उपाय आम्ही केला आणि इतक्या दिवसांमध्ये आमचा पैसा आम्हाला परत मिळाला. हा उपाय केल्यानंतर तुम्ही स्वतः मला सांगाल की ताई आमच्या आयुष्यात जन्मापासून गरिबी होती, जन्मोजन्मीची दरिद्रता होती, पण हा उपाय केला आणि आमची ही गरिबी फिटून गेली. अनुभव सिद्ध असणारा हा उपाय आहे जो आज संध्याकाळी 5च्या पुढे रात्री 9च्या आत आपल्याला करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर स्वच्छ स्नान करा. अंघोळीच्या पाण्यात जर घरात असेल तर गोमूत्र आणि गंगाजल घाला, नसेल तर शुद्ध पाणी घ्या आणि त्या पाण्याने स्नान करा. स्वच्छ स्नान करून झालं की त्यानंतर देवघराच्या समोर एक तुपाचा आणि एक तेलाचा असे दोनही दिवे लावा. आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून लक्ष्मी घरामध्ये येते या उंबरठ्याच्या समोर एक दिवा लावा आणि तुळशीच्या समोर दिवा लावा. असे चारही दिवे लावले म्हणजे देवघराच्या समोर 2, उंबरठ्याच्या समोर आणि तुळशीच्या समोर चारही दिवे लावून झाले की त्याच्यानंतर आपल्याला एक एक रुपयांचे 7 सिक्के घ्यायचे. 1 रुपयाचा सिक्का नसेल, 2 किंवा 5 किंवा 10 रुपयाचा सिक्का घेतला तरीही चालेल.
एक एक रुपयांचे 7 सिक्के, त्याच्यानंतर तुम्हाला 7 हिरव्या वेलच्या, ज्याला इलायची असं म्हणतो, 7 हिरव्या वेलच्या आणि 7 कवड्या घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले काय करायचं तर देवघराच्या समोर एक पाट किंवा चौरंग ठेवायचा. त्यावरती तुम्हाला एक एक रुपयांचे किंवा जे तुम्ही नाणे घेतलेले आहेत 7ही नाणे त्या चौरंगावर एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचे. एकत्र सगळे नाणे ठेवायचे. त्यावरती थोडं पाणी घालायचं, थोडं हळदीचं पाणी घालायचं, पुन्हा थोडं पाणी घालायचं आणि हे एक एक रुपयांचे 7ही सिक्के स्वच्छ धुवून म्हणजे त्यांना स्नान घालून घ्यायचे. सिक्के धुवून काढले की त्याच्यानंतर ते पाणी एखाद्या झाडाला अर्पण करा आणि त्याच प्लेटमध्ये 7 कवड्या ठेवा. 7 कवड्या. आता कवड्यांवरती थोडं पाणी घालायचं, हळदीचं पाणी घालायचं आणि पुन्हा पाणी घालायचं. पुन्हा या 7 कवड्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या. आता त्यानंतर जो चौरंग किंवा जो पाट तुम्ही ठेवलेला आहे, ज्यावर तुम्ही कापड अंथरलेला आहे, त्याच्यावरती तुम्हाला हे 7 सिक्के एक एक करून ठेवायचे. एक एक 7 सिक्का ठेवायचा. लाईनीत ठेवा, आडवे ठेवा, जसे जमतील तसे ठेवा, पण 7ही सिक्के त्या पाटावर किंवा चौरंगावर मांडायचे आहेत. 7ही सिक्क्यांवरती तुम्हाला एक एक कवडी, 7ही रुपयांवरती 7 कवड्या आणि 7ही कवड्यांच्या बाजूला एक एक हिरवी वेलची. ठीक आहे. अशी मांडणी करून झाली की त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. या तांदळांना तुम्हाला चिमूटभर हळद लावायची आहे. हळद लावलेले मिक्स केलेले पिवळे तांदूळ एका वाटीत घ्यायचे. ठीक आहे. आता एक तांदळाचा दाणा उचलायचा, फक्त एकच, एक तांदळाचा दाणा उचलायचा, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, इच्छा व्यक्त करायची, हा तांदळाचा दाणा पहिल्या सिक्क्यावर अर्पण करायचा. दुसरा तांदळाचा दाणा इच्छा व्यक्त करायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या सिक्क्यावर ठेवून द्यायचा. 7ही तांदळाचे दाणे अभिमंत्रित करायचे आहेत, महालक्ष्मी अष्टकम आणि इच्छा व्यक्त करून, आणि 7ही सिक्क्यांवरती एक एक तांदळाचा दाणा फक्त ठेवून द्यायचा. इतकं करून झालं की त्याच्यानंतर देवघरात जो तुपाचा दिवा लावला असेल तो प्रत्येकी एक एक सिक्क्याला व्यवस्थित ओवाळून घ्यायचा. प्रत्येकी एक सिक्क्याला ओवाळा, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या अशा 7ही सिक्क्यांना ओवाळून घ्यायचा. ठीक आहे. आता त्याच्यानंतर हे 7ही सिक्के तुम्हाला कमीत कमी, आता तुम्ही 6ला 5ला उपाय करताय, 7ला उपाय करताय, तर कमीत कमी तुम्हाला अर्धा किंवा पाऊण तास तरी हे 7ही सिक्के तिथेच पाटावर किंवा चौरंगावर ठेवून द्यायचे आहेत. ठीक आहे. एक सव्वा तास उलटून गेला की त्याच्यानंतर हे सिक्के, त्यासोबत ठेवलेल्या कवड्या आणि त्यासोबत ठेवलेले तांदळाचे दाणे आणि हिरव्या वेलच्या सगळं ज्या कापडावर आपण ठेवलेलं आहे त्या कापडामध्येच गुंडाळायचं.
<clears throat> ज्या कापडावर आपण ही मांडणी केली होती त्याच कापडामध्ये हे गुंडाळायचं, गाठ मारायची. आता तयार केलेलं हे छोटंसं गाठोडं म्हणजे छोटीशी तयार केलेली जी पोटली आहे ही तिथून उचलायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये जिथे तुम्ही सोनं ठेवलं आहे, जिथे तुम्ही थोडेफार एक 1000 रुपये असतील, 10,000 रुपये असतील, जे काही असतील, जिथे तुम्ही तुमचे थोडेफार पैसे ठेवलेले आहेत तर त्या ठिकाणी तुम्हाला ही कवड्यांची आणि नाण्यांची पोटली जी आहे ती ठेवून द्यायची. पुढच्या शुक्रवारी म्हणजे पुढचा जो शुक्रवार येईल त्या शुक्रवारी तिजोरीतून ही पोटली काढायची. पुन्हा ते कापड जे आहे हे व्यवस्थित पाटावर अंथरायचं, तुपाचा तेलाचा दिवा लावायचा, कवड्यांना नाण्यांना स्नान घालायचं, जे तांदळाचे दाणे आहेत ते एका वाटीत काढून घ्यायचे, पुन्हा मांडणी करायची आणि स्नान वगैरे त्या नाण्यांना घालून त्यावरती कवड्या ठेवून पुन्हा हिरव्या वेलच्या ठेवायच्या आणि एक जे तुम्हाला तांदळाचे दाणे एक एक सांगितले होते ते देखील अभिमंत्रित करून त्याच्यावरती ठेवायचे. पुन्हा 1.5-2 तासांनी अभिमंत्रित करून हे आपल्या तिजोरीत ठेवून द्यायचं. असं तुम्ही फक्त आणि फक्त 7 शुक्रवार करा. या शुक्रवारपासून 7 शुक्रवार मध्ये एखाद्या मासिक धर्मामुळे शुक्रवार गेला तर मग तुम्ही त्याच्या पुढचा शुक्रवार पकडा. 7 शुक्रवार हा उपाय केल्याने तुमच्या तिजोरीत जिथे तुम्ही धन पैसा ठेवताय तर तुमच्या त्या धनामध्ये धनाची आवक वाढत जाईल. तुम्ही हा उपाय केल्यानंतर 1 ते 2 शुक्रवारामध्येच तुम्हाला स्वतः अनुभवायला भेटेल. जिथे तिजोरीत पैसा टिकत नव्हता तिथे पैसा आलाय, कुठून का होईना पण घरात पैसा यायला लागेल, तुमचा अडलेला पैसा परत येईल. तुमची जी तिजोरीतील लक्ष्मी आहे त्या लक्ष्मीकडे बाहेरील जी लक्ष्मी आहे ती खेचली जाईल. सिक्का असेल किंवा कवडी असेल किंवा हिरवी वेलची असेल, तीनही गोष्टी लक्ष्मीप्रिय आहेत, लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या, अट्रॅक्ट करणाऱ्या आहेत. जसं शुक्रवारी या तीनही गोष्टी अभिमंत्रित करून बंदिस्त तिजोरीत तुम्ही ठेवाल तेव्हा त्या तिजोरीकडे बाहेरील असणारी लक्ष्मी म्हणजे त्या लक्ष्मीकडे बाहेरून येणारी लक्ष्मी आकर्षित होईल आणि जेव्हा बाहेरून लक्ष्मी तुमच्या घरात यायला सुरुवात होईल तेव्हा त्यामध्ये खूप बरकत यायला सुरुवात होईल. खूपच साधा उपाय आहे, नक्की करा.